नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे, लक्षात घ्या. ज्याही विद्यार्थी मित्रांनी नाशिक जिल्हा परिषद यामध्ये जी भरती आली होती, येते लक्षामध्ये, ज्यामध्ये औषध निर्माण अधिकारी त्याचबरोबर प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदाची जाहिरात आली होती आणि त्यासाठी ज्या विद्यार्थी मित्रांनी पेपर दिलेला आहे या सर्वांचे निकाल काय करण्यात आलेले आहेत, जाहीर करण्यात आलेले आहेत. महत्त्वाचं सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे, औषध निर्माण अधिकारी, प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदाचे निकाल काय झालेले आहेत, जाहीर करण्यात आलेले आहेत. आपण या ठिकाणी काय करणार आहोत, रिझल्ट देखील बघणार आहोत, कशा पद्धतीने रिझल्ट आलेला आहे आणि हे जी महत्त्वाची माहिती आहे, किती पदं होते किंवा कधी पेपर झाला होता ते एकदा मी तुम्हाला 2 मिनिटात थोडक्यात सांगणार आहे. जर आपण या ठिकाणी बघितलं, 2 नोव्हेंबरला पेपर कधी झाला होता, 2 नोव्हेंबरला पेपर झाला होता. कोणत्या पदासाठी, प्रयोगशाळा तंत्रज्ञ. आणि त्याचबरोबर 21 व 26 डिसेंबरला जो पेपर झाला होता कोणत्या पदासाठी, औषध निर्माण अधिकारी. म्हणजे महत्त्वाचं लक्षात ठेवा, 2 नोव्हेंबर प्रयोगशाळा तंत्रज्ञ, त्याचबरोबर 21 व 26 डिसेंबरला औषध निर्माण अधिकारी या दोनही पदाचा निकाल काय करण्यात आलेला आहे, जाहीर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं विद्यार्थी मित्रांनो, त्या परीक्षेसाठी एकूण 5057 परीक्षांनी काय केला होता, म्हणजे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता. त्यापैकी 3090 एवढे विद्यार्थी ऑनलाईन परीक्षेसाठी हजर राहिले होते. आता हे कोणत्या पदासाठी आपण बघतोय, तर ते आहे विद्यार्थी मित्रांनो औषध निर्माण अधिकारी. औषध निर्माण अधिकारी या पदासाठी एकूण 3090 परीक्षा विद्यार्थ्यांनी पेपर दिला होता. तर प्रयोगशाळा तंत्रज्ञ या एकूण 14 जागा होत्या. किती जागा होत्या, 14 जागा होत्या. आणि औषध निर्माण अधिकारी एकूण 20 जागा होत्या. हे पण लक्षात ठेवा. महत्त्वाचं म्हणजे यासाठी एकूण किती विद्यार्थी मित्र हजर राहिले होते पेपरला, 1334 विद्यार्थी मित्र हजर राहिले होते. आलंय का लक्षात सर्वांना? आणि महत्त्वाचं म्हणजे हा पेपर घेतला होता IBPS ने हा पेपर विद्यार्थी मित्रांनो कंडक्ट केला होता. नाशिक जिल्हा परिषद यातील 2 महत्त्वाच्या पदांचा जो निकाल आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. आले लक्षात सर्वांना? महत्त्वाचं म्हणजे प्रयोगशाळा तंत्रज्ञ व औषध निर्माण अधिकारी. आता आपण थोडक्यात काय करूयात, हा निकाल बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक सेकंड थांबायचे सर्वांनी फक्त. चलो, तर हा जो निकाल आहे विद्यार्थी मित्रांनो, पहिला निकाल जो आहे तर तो कोणत्या पदासाठी आपण बघतोय, एक सेकंड सर्व थांबा फक्त. चलो, तर तो आहे रिक्रुटमेंट ऑफ लॅबोरेटरी टेक्निशियन या पदासाठी विद्यार्थी मित्रांनो जो पेपर झाला होता त्यामध्ये प्रामुख्याने जर आपण बघितलं कोणकोणत्या घटक आहेत, सरळ सेवेचा जो आपल्याला पेपर माहिती आहे, जो पॅटर्न आहे त्यामध्ये काय चेंजेस होते ते एकदा बघून घ्या. मराठी या विषयाचे किती 15 प्रश्न होते 30 गुणांसाठी, इंग्लिश या विषयाचे देखील 15 प्रश्न होते 30 गुणांसाठी, GK सामान्य ज्ञानचे 15 प्रश्न होते 30 गुणांसाठी, त्याचबरोबर रिझनिंग आणि जे आपण क्वांट आणि ॲप्टिट्यूड म्हणतो त्याचे देखील प्रश्न काय होते 15 प्रश्न होते 30 गुणांसाठी. आणि सर्वात महत्त्वाचं टेक्निकल नॉलेज यावर 40 प्रश्न होते 80 गुणांसाठी. हे सर्वांनी काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. एकूण जर आपण बघितलं या ठिकाणी एकूण 100 प्रश्न होते आणि एकूण गुण किती होते, 200 गुण होते. अशा पद्धतीने हा पेपर घेण्यात आलेला होता. क्लिअर. आणि या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर ही तुम्हाला दिसेल पूर्ण लिस्ट. ज्याही विद्यार्थी मित्रांचे नाव आहे त्यांनी काय करायचंय, व्यवस्थित पेपर दिला होता त्यांनी चेक करायचंय आपलं नाव आहे वगैरे, तर तो निकाल काय करण्यात आलेला आहे, जाहीर करण्यात आलेला आहे. इथं बाकीची माहिती आहे. 2 नोव्हेंबरला पेपर झाला होता, पेपर IBPS ने घेतला होता. कोणत्या पदासाठी आहे, रिक्रुटमेंट ऑफ लॅबोरेटरी टेक्निशियन. आले का लक्षात? आणि अजून एका पदाचा देखील निकाल काय करण्यात आलेला आहे, जाहीर करण्यात आलेला आहे. तो सुद्धा आपण एकदा लगेच बघून घेऊयात, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. चलो, तर हा विद्यार्थी मित्रांनो जर बघितलं तर हे कोणत्या पदासाठी आहे आता, हे जर आपण बघितलं तर ते आहे रिक्रुटमेंट ऑफ फार्मसी ऑफिसर म्हणजे औषध निर्माण अधिकारी या पदाचा देखील हा निकाल या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. रिक्रुटमेंट ऑफ फार्मसी ऑफिसर कोणत्या जिल्हा परिषदेचा, नाशिक जिल्हा परिषद, IBPS ने पेपर घेतला होता. 26 डिसेंबरला हा पेपर झालेला आहे. क्लिअर आहे सर्वांना? या ठिकाणी देखील ज्या विद्यार्थी मित्रांनी फॉर्म भरले होते त्यांनी आपलं नाव आहे की नाही चेक करून घ्या व्यवस्थित, आणि पुढची प्रोसिजर काय असेल ती करून घ्यायची आहे. याचा देखील जर आपण बघितलं परीक्षेचं स्वरूप, पेपरचं स्वरूप कसं होतं तर सेम त्याच पद्धतीने मराठी 15 प्रश्न, इंग्लिश 15 प्रश्न, सामान्य ज्ञान 15 प्रश्न, रिझनिंग आणि क्वांट याचे जर बघितलं तर 15 प्रश्न आणि पुन्हा टेक्निकल नॉलेज किती 40 प्रश्न होते 80 गुणांसाठी, 100 प्रश्न 200 गुणांसाठी, अशा पद्धतीने हा पेपर घेण्यात आलेला होता. आता हे सर्व विद्यार्थी मित्रांनो महत्त्वाचं, हा व्हिडिओ बनवण्याचं कारण काय, ज्याही विद्यार्थी मित्रांनी फॉर्म भरले होते नाशिक जिल्हा परिषदेमध्ये तर या पदासाठी निकाल जाहीर झालेला आहे. आणि बाकीच्या देखील जिल्हा परिषदांचे ज्या ज्या पद्धतीचे आता आपण जर बघितलं अंगणवाडी पर्यवेक्षकाचे सुद्धा निकाल जाहीर होत आहेत एक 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 जिल्हा परिषदेचे. बाकी सर्व जिल्हा परिषद जे पण तुम्ही पदासाठी फॉर्म भरले असतील त्या जिल्ह्याची वेबसाईट कंटिन्यू चेक करत राहायचंय. आले लक्षात? महत्त्वाचं, तुम्ही त्याचे निकाल आता जाहीर व्हायला हळूहळू सुरुवात झालेली आहे, हेच सर्वांना महत्त्वाचं सांगायचं होतं. क्लिअर? चलो, तर या ठिकाणी आपण थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. महत्त्वाचं, अशाच नवीन अपडेटसाठी तुम्हाला काय करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. आणि कोणत्याही परीक्षेची, सरळ सेवा परीक्षेची तुम्ही तयारी करत असाल, मग अंगणवाडी पर्यवेक्षक असू द्यात, आरोग्य सेवक असू द्या किंवा विद्यार्थी मित्रांनो पोलीस भरतीची तयारी करत असू द्या, त्यासाठी जर बॅच जॉईन करायची असेल नक्की उत्कर्ष इन्स्टिट्यूट हे ॲप डाउनलोड करा. त्यावर फ्री डेमो लेक्चर तुम्हाला दिसतील, डेमो लेक्चर बघा, त्यानंतर बॅच जॉईन करायची आहे. क्लिअर सर्वांना? आणि तुम्ही Telegram channel देखील जॉईन करू शकता. महत्त्वाचे सर्व अपडेट आपण त्या ठिकाणी काय करत असतो, टाकत असतो. चलो, तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचं खूप खूप धन्यवाद. Thank you.